सातारा जिल्ह्यात अनेक शिवमंदिरं आहेत, काही नदीच्या काठावर तर काही डोंगरावर. आज आपण एका खास शिवमंदिराला भेट देणार आहोत, जे एका टेकडीवर वसलेले आहे. इथून सूर्यास्त पाहताना एक वेगळाच आनंद मिळतो आणि जिथून तुम्हाला अप्रतिम निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळते. चला तर भेट देऊया अजून एक आडवाटेच्या ठिकाणी.
शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती नमामि शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर आज आपण एका सुंदर अशा ठिकाणी भेट देणार आहे. karad ढेबेवाडी जवळ येणारं एक सुंदर मंदिराला भेट देणार आहे. शंकराचं मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण भेट देणार आहे. मंदिर एका टेकडावर वसलेलं आहे, त्याच ठिकाणी आपण जाणार आहे. ते मंदिर कसं आहे, कुठे, या सगळ्या गोष्टीचा उलगडा या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण त्या मंदिराला भेट देऊया. चला मंडळी, तर आपण आता आलोय Yerwale गावात. Yerwale गाव कुठं आले तर कराडपासून साधारण पाच ते सहा किलोमीटर अंतरावर हे गाव येतं आणि त्या गावापासूनच त्या मंदिरावर वाट जाते. असा हा रस्ता इकडे वरती डोंगरावरती गेलाय. ॲक्च्युली हा प्रायव्हेटमध्ये रस्ता आहे, त्यामुळे इथे येण्या जाण्याचा रस्ता नाही. दोन मार्ग आहेत, एक प- डोंगराच्या पलीकडून आणि एक अलीकडून. तर आपण गावातूनच वरती त्या डोंगरावर जाणार आहे. मंदिर समोर दिसतेच मला. साधारण एक दहा ते पंधरा मिनिटाची पायपीट केली की आपण त्या मंदिरावर पोहोचतोय. तर असं सुंदर मंदिर आपण बघणार आहे. चला, आपण वेळ न दडवता आपण पटापटा वरती जाऊया.
छोट्याशा एका ट्रॅकला सुरुवात झाली. साधारण एक दहा मिनिटाची पायपीट दिसते. त्या पायपीटानंतर आपण त्या मंदिरापाशी, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता ते मंदिर क्लिअरली दिसतंय आणि असं वाटतं मला की दहा ते पंधरा मिनिटात आपण तिथे पोहोचणार आहे. असा सुंदर ट्रॅक करत ते आपण त्या मंदिरापाशी जाणार आहे. तर आता आपण जाऊया वर आणि वरनं लवकरच कसा व्ह्यू दिसतोय बघूया. मस्त ट्रॅक असणार आहे तुमचा. जर या ठिकाणी जर आला कधी karad ढेबेवाडीला तर हे मंदिर तुमच्या बकेट लिस्टमध्ये ठेवा, कारण मी प्रत्येक वेळी जाताना मला हे मंदिर दिसतं. आज पुन्हा ते मंदिर बघू शकलोय. तर आता ट्रॅकला आपल्या सुरुवात करूया आणि लवकरात लवकर मंदिरापाशी जाऊया.
मंदिराच्या बाजूला कोणताच डोंगर नाही, त्यामुळे रस्त्यावरून जाताना हे मंदिर लक्ष वेधून घेते. कराडच्या मित्रांकडून बऱ्याचदा या मंदिराबद्दल ऐकले होते, पण आज मंदिराला भेट देण्याचा योग आला. या मंदिरावर जाताना थोडी दमछाक करणारी वाट या मंदिरापर्यंत घेऊन जाते.
कराडपासून साधारण पश्चिमेच्या दिशेला सहा किलोमीटर अंतरावर Yerwale हे गाव आहे आणि त्या Yerwale गावापासून एक छोटीशी टेकडी आहे आणि त्या टेकडीवर एक सुंदर महादेवाचं मंदिर बघायला मिळतं. ढेबेवाडीपासून साधारण अठरा किलोमीटर अंतरावर श्री क्षेत्र नाईकबा हे तुम्हाला माहीतच असेल आणि ज्यावेळी क्षेत्र नाईकबा तुम्ही बघायला येणार त्यावेळेस हे तुम्हाला मंदिर नक्कीच पाहायला आवडेल. इथून साधारण कराडपासून जवळच आणि ढेबेवाडी वगैरे तिथून पण जवळच हे मंदिर आपल्याला बघायला मिळते. लवकरच मंदिरापाशी पोचू, अर्ध्या वाटेवर आलोय, थोडीशी अजून पायपीट केली की आपण तिथे पोचणार आहे.
गौरव, अभि आणि मी गप्पा मारत अर्धा डोंगर पार केला आणि जेव्हा दोन डोंगराच्या एका मध्यावर आलो तेव्हा नजारा खरंच पाहण्यासारखा होता. संध्याकाळची वेळ, सूर्य मावळतीला जाताना बघून एक सात्विक समाधान मिळत होते.
मंडळी, तर आता आपण पोचलोय वरती टॉपला, म्हणजे आपण वरती माथ्यावर पोचलोय टेकडीच्या आणि असा सुंदर नजारा बघायला मिळतोय. मी तुम्हाला मगाशी म्हटलं ना की दोन वाट आहेत, एक ते Yerwale गावातून आणि या साईडनं. इथून थोडंसं लांबचा पल्ला पडतोय, तिथूनच अशी पायवाट वर जाते आणि असं सह्याद्रीचं सुंदर रूप आपल्याला बघायला मिळतं. त्याशिवाय आपल्याला समोर आता मंदिर पण दृष्टिक्षेपात आलं आहे आपलं मंदिर. समोर हे मंदिर सुंदर बघायला मिळते, खूप छान. आता जाऊया वर, मंदिराचं दर्शन घेऊया, सोबत काही माहिती मिळते ते पण पाहूया. चला,
मंदिरात पोचलो. मंदिर अगदी छोटे खाणे आहे. मंदिराच्या बाजूने चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार केलेला दिसतो. प्रशस्त असे बांधकाम केलेले दिसते. साधारण तीस ते चाळीस जण बसतील अशी इथे जागा आहे.
शेवटी आपण मंदिरात वरती पोचलोय. असा सुंदर बांधकाम केलंय, पत्र्याचं शेड वगैरे ग्रिल वगैरे बांधलंय आणि हे मंदिर आपल्याला इथे बघायला मिळतंय. असं छानपैकी सिलिंग केलंय, सिलिंगला लाईटा दिसतात आपल्याला इथं. आणि असं हे तुम्ही या साईडला सिमेंटचं बांधलेलं मंदिर आहे आणि आतमध्ये शिवलिंग बघायला मिळतंय. तर मंडळी खूप छान वाटतंय, शांत असं ठिकाण आहे आणि इथे एकंदरीत असं टेकडावर बसायला आणि आजूबाजूचा प्रदेश बघायला खूप छान वाटतंय. तर इकडं तुम्हाला काय काय दिसतंय ते सांगतो.
तर या मंदिरावरनं आपण जर पूर्वेकडे बघितलं तर आपल्याला अथांग पसरलेला Agashiv डोंगर दिसतोय. आगाशिववर असणारं महादेवाचं मंदिर दिसतंय. जर आपण पश्चिमेला पाहिलं तर आपल्याला ढेबेवाडी आणि वाल्मिकीचं पठार जे असतं ह्याच्यावरती पवनचक्की केलेलं ते आपल्याला दिसतंय. उत्तरेकडे आपल्याला वसंतगड स्पष्ट दिसतोय. वसंतगड मागे जर बघितलं तर बराच आपल्याला सह्याद्रीचं पठार सुंदर असं दिसतंय. तर आपल्याला असा सुंदर निसर्गरम्य इथं परिसर दिसतोय. त्याचबरोबर मला माहिती अभिनं माहिती सांगितली की याबरोबर डोंगराच्या मागं धुळोबा आहे, ते पण आपल्याला बघायला मिळते. तर अशा पद्धतीनं असं आजूबाजूचा विहंगम परिसर आपल्याला इथे बघायला मिळतोय. आता मंदिरात जाऊया, दर्शन घेऊ आणि बघूया अजून कसा परिसर बघायला मिळतोय.
कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
दूर लांब आगाशिवचे मंदिर स्पष्ट दिसते. मंदिर जरी लहान असले तरी इथली हवा, निसर्ग आणि शांत वातावरण यामुळे थकवा नाहीसा होतो. पावसाळ्यात हे ठिकाण स्वर्गाहून सुंदर भासते. हिरवेगार डोंगर, धुक्याची चादर आणि वाऱ्याचा आल्हाददायक स्पर्श एक अनोखा अनुभव देऊन जातो. या मंदिरात महाशिवरात्री आणि श्रावणी सोमवाराच्या दिवशी भाविकांची मोठी गर्दी असते. स्थानिक भक्त आणि ट्रेकर्ससाठी आवडते ठिकाण आहे.
तर मंडळी, आपला हा ट्रेक कंप्लीट झाला आहे. छोटासा एक ट्रेक होता, मस्त वाटलं. माझ्याबरोबर आबी, गौरव आणि मी तिघंजण आपलं असंच ठरवलेला एक अचानकमध्ये प्लॅन ठरलेला तो पूर्ण झाला. मंदिर कसं वाटलं मला सांगा. माहिती एवढी इथं खास नाही. एक शिवलिंग आहे, छोटंसं टेकडावरती मंदिर आहे आणि कराडपासून जवळच असलेल्या अंतरावर आहे. जर कधी तुम्ही नाईकबा किंवा या ठिकाणी येणार असाल तर या मंदिराला भेट द्या. खूप छोटंसं मंदिर आहे पण सुंदर आहे, शांत रमणीय इथलं ठिकाण आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे संध्याकाळच्या वेळेला जर आला इथे तर एकंदरीत असं शांत परिसर, आजूबाजूचा परिसर तुम्हाला इथे बघायला मिळतोय. सूर्यास्ताचं दर्शन खूप छान पद्धतीने इथं होतं. तर असा छोटासा सुंदर ट्रॅक, हे मंदिर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि दुसरी गोष्ट, असे मंदिरं तुम्ही मित्रांना शेअर करा जेणेकरून अशी नवीन नवीन ठिकाणं तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, भेटू आता पुन्हा एकदा आडवाटेची भटकंत घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.